उटवद येथील पाझर तलाव फुटण्याची शक्यता, शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तर अधिकाऱ्यांची धावपळ. जालना तालुक्यातील उटवद येथील गट क्रमांक एकाहत्तर मधील जिल्हा परिषदेचा पाझर तलाव ओव्हरफ्लो झाला. या तलावाच्या भिंतीला मोठा खड्डा पडल्याने हा तलाव फुटण्याची भीती निर्माण झाली. हा प्रकार सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेच्या सुमारास लक्षात आल्याने काही शेतकऱ्यांनी त्यावर दगड टाकून पाण्याचा प्रवाह बंद केला. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांसह ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत उपाययोजना सुरू केल्या आहेत. उटवद येथील जिल्हा परिषदेचा पाझर तलावाच्या भिंतीला पावसामुळे मोठमोठे खड्डे पडले, त्यामुळे सदरील तलाव फुटण्याचा धोका निर्माण झाला. त्याची पाहणी करण्यासाठी कार्यकारी अभियंता सालगर पूजा बुलबुले, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण पवार, कृषी सहाय्यक ऋषिकेश डोके, तलाठी राऊत, उपसरपंच बबनराव टेकाळे, माजी उपसरपंच परीक्षित शिंदे, लक्ष्मण शिंदे, वसंतराव निर्वे, बळीराम घाटे, राजू तुपे, बबन भांबर्डे, लक्ष्मण पांडुळे, सतीश गबाळे, मंगेश शिंदे, संतोष पांडुळे, गणेश घोलप, सुरेश बेंद्रे आणि परिसरातील शेतकरी हजर होते. यावेळी सदरील तळ्याची भिंत दुरुस्त करण्याची मागणी करण्यात आली.
आम्ही खालील स्वाक्षऱ्या करणार शेतकरी व ग्रामस्थ ग्रामपंचायतीने बोलवल्यावरून गट नंबर एकाहत्तर ते सत्याहत्तर मधील पाझर तलाव येथे हजर झालो. तलावाची व भिंतीची पाहणी केली असता पावसाने तलाव भरलेला आहे. तलावाच्या भिंतीला मोठे मध्यभागी एक ते दोन ठिकाणी मोठे भगदाड पडलेले असून तलाव फुटण्याची भीती निर्माण झालेली आहे. तलाव फुटल्यास भिंतीखालील शेती व पिके संपूर्णतः वाहून जाऊ शकतात. करिता खालीलप्रमाणे कामे करणे गरजेचे व अत्यावश्यक आहे. भिंतीची तात्काळ दुरुस्ती करणे, भिंतीची साफसफाई करणे, तलावाचा ओव्हरफ्लो नाली खोदून पाणी सांडव्याने काढून देणे. वरीलप्रमाणे कामे करण्यात यावी करिता पंचनामा वाचून त्यावर स्वाक्षऱ्या करीत आहोत. सदरील पंचनाम्यासाठी जिल्हा परिषदचे अं, मुख्य कार्यकारी आपल्या अं, कार्यकारी अभियंता श्रीमती सालगर मॅडम, पूजा अं, बुलबुले मॅडम, कृषी अं, सहाय्यक अं, ऋषिकेश डोके, अं, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण पवार, उपसरपंच श्री बबनराव मामा टेकाळे, परीक्षित शिंदे, लक्ष्मण शिंदे, बबन मामा घाटे, वसंतराव निर्वे व गावातील सर्व प्रतिष्ठित शेतकरी, आजूबाजूचे शेतकरी या ठिकाणी हजर झालेत व हा पंचनामा त्यांच्या समक्ष करण्यात आलेला आहे.